तर अजून पाऊस चालू झाला ना, असं मालेचं मासं सगळं वरती चढतात. जी न त्याला पण लागलेलं सात आठ मासं, ते काढलं नाही, झालेलंच आत. आता मी ई ई मोबाईल धर, थांब थांब, ह्यो जायचा.
हे नंतर ब्लॉग बनव.
तर गाईच बघा कसली मोठी साईज आहे. तर मित्रांनो आता आम्ही आलोय नदीवर आणि बघा बिसं टाकलेले आहेत नदीवर. आता पावसाला पाऊस पडण्याच्या आधी क कुठलं मासं भेटतं? गाबोलीचं मासे, अंड्यान भरलेलं मासे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा परत एकदा आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आम्ही आलोय नदीवर, मी आणि मॅक आहे आपल्यासोबत, आम जिंदगीवाला मॅक माझ्या अगोदर येऊन कातलावर झोपलेला. तर आम्ही आल्यावर जाला टाकायला आणि इथे कुठली लोक आहेत, विगर गावातली माणसंसुद्धा, मंडळीसुद्धा आलेली आहे.
विगर.
तर आम्ही आता जाळं टाकून घेतलं आहे आणि नंतर आता जसा रात्र येईल तसं मासं भेटणार आहेत. पण गाब अंड्यान भरलेलं मासं, मल्याचे मासे आज तुम्हाला बघायला भेटतील. आता मे महिन्याच्या आधी मासे भरपूर भेटतात नदीवर. तर या आम्ही नदीन बसल्यावर पाऊस पडल्या इथून लय पाणी जातं. किती पाणी जातं, माणसं वाहत जातात या नदीतनं, गाड्या पण वाहत जातात.
गाड्या बिड्या वाहत.
आणि पहिले इथून रस्ता होता असा बोटीतून जायचा, बोटीतून सोरीत तुम्ही शालेंगकडून जायत पवत पवत
तिकडं भोतरच नाही.
ती तिथून पुरून जाईल. ते आता बघू आपण जाऊन जाला काढायला जातो, किती मासे भेटतात ते बघू. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, मासे बघायला भेटणार आहेत तुम्हाला आज. तर बघा आता रात्र झाली बघा आणि आपला जीवन भाईसुद्धा आलेला आहे आता मासे पकडण्यासाठी खास. तर मागच्या वेळेस पण आपण जीवन इथं चालतो आणि तेव्हा आपल्याला रात्रीचे भरपूर मासे भेटलेले. तर आत्ता तुझा पावसाला पण आलेला आहे आणि अनुभव काय सांगशील माशांचा?
मंडळी आता बघा आम्ही नेहमीप्रमाणे आप आपल्या गावच्या नदीवरती आलेले आहे. आता आपण जाले तर वगैरे टाकलेले आहेत आणि बघूया आता मासे किती भेटतात. चला आता जाऊया नदीमध्ये मासे पकडायला.
तर चला गाईज उठू आणि जाऊ नदीमध्ये. तर ही आहे आम जिंदगी. तर मित्रांनो जाले टाक.
ते बघायला लागतील.
तर गाईज पहिलीच इथं मले माशाची शिकार. मी असा जाला उचलला,
आम्ही यावं नसतं भिजन भिजू नाही का
पॅन्ट कार ना.
पॅन्ट काढतो काढतो
तर हा बघू शकता तुम्ही एक मले मासा, पुढं पण दाखवतो लागलेत का.
हे बघा, इथे पण एक छोटा इंग्लिश आणि मला वाटतं हे दांडी, इथे पण दांडी, दांड्या शेंड्या माश्या लागलेल्या आहेत. हे बघा एक दांडी इथं पण. यो आपला छोटा बिसा आहे म्हणून या मा बिशाला मासे लागलेले आहेत.
मंड मंडळी बघा, आता आपण जाला आहे ना चेक करत आहे बघा. तुम्हाला मासे पण पाहायला भेटतील बघा. पहिलाच मंडळी आता मासा भेटलाय बघा निखिल भाईला. तो ए, कोण कोण कोणता मासा आहे निखिल भाई?
छोटे छोटे साईज, छोटे साईजचा मलया
छोट्या साईजचा मला लागलाय बघा मंडळी, दाखवतो तुम्हाला. हा बघा मंडळी, बघा, पहिली शिकार झालेली आहे, पहिली भवानी मंडळी. चला आता पुढे पण मासे तुम्हाला पाहायला भेटतील चांगले चांगले.
आपले काढू दे.
निखिल भाईने काय
हा पण जाला परत आपण असंच टाकून ठेवणार आहे. यो पहिलाच मासा आपला गेला पिशवी. आणि मित्रांनो बारीक साईजचे इंग्लिश मासे लागले, जे तिलापिया चिलापिया मासा बोलतात ना, मले लागल्यात रे, मले पण लागल्यात आणि ते इंग्लिश लागल्यात बारक, पण ते घ्यायच ना आपण, ते फेकू
दाखव ना, दाखव.
नाही तो फेकला मी.
हे बा इथं पण आहे बा, हा बा इथं इथं
करवाले
काय लागले
करवाले बाय,
दाखव.
छोटी साईजची करवाल. तर मित्रांनो जशी रात्र येईल ना तसं मासे लागतील आपल्या ब्लॉग मध्ये. या बीज झालेला तो भिसाया तिकडे इकडे टाकायला लागेल.
हा मंडळी बघा, आता रात्र जर झालेले आहे त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ तेव थोडीफार क्वालिटी कमी दिसेल, पण तुम्ही सांभाळून घ्या मंडळी, कारण की क्लिअर नाही दिसलं तरी पहा तुम्ही व्हिडिओ.
आणि आपल्या चॅनेलला पहिले व्हिडिओ आवडले आवडले तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला मंड मंडळी बघा, तीन मासे भेटलेले आहेत आपल्याला फायनली. आता चौथा पण मासा लागलेला आहे. चौथा मासा कोणता आहे
पिताली
मंडळी? पिताली बोलतात. बघ
यो येला तर पिताली. पण जेवढं मले लागतील ना तेवढा फायदा आहे, कारण मले कसं
आला डगरी
तिकडे इथं डगरे आहे हे असलं मासं मार ती व्हिडिओ तरी बंद कर.
का.
मला काढले आणि बघा मल्याचा मासा गाबोलीन भरलेला आहे एक.
इथे एक आहे दोन आणि आमचे भिशाला थोडं बरेच मासे लागले. इथे एक आहे तीन. बघा किती मोठे साईजचं आहे, चार. तर यो एक बघा पाच. आणि इकडं आहेत कर पाच पाच टोटल पाच मले लागलेले आहेत.
चल आता नाही पण कुठं नाही.
बघा अशा ठिकाणी आम्ही जाला टाकले. मस्त इथं लाईट आहे. तर गाईज आता रात्रीचे वाजल्या ना अकरा आणि आम्ही आता जाले टाकून ठेवले आहेत. बघा नदीवर फक्त कोणी नाही आहे, फक्त मी आणि भोपू. भयानक असा अनुभव आहे आजचा मासे पकडण्याचा. खतरनाक सीन, फक्त लाईट लाईट आणि पक्ष्यांचा आवाज येतो इकडून, कसला तरी आवाज येतो. इकडं नुसता जंगल, नदीच्या मधोमध आम्ही बसल्यावर. तर आम्हाला मासे भेटल्यात थोडेफार. रात्रीचे मासे पकडण्याचा अनुभव. आणि हे बघा एवढे मासे भेटले, शेमले भेटलेत मोठे मोठे साईजचे. गाईज आता आपण टाकलेलं आहे दिसा, तो आता आल्यावर बघायला. इथं आपली निशाणी आहे जाल्याची. तर पहिले इथंच मला माच मच्छी ठेवून दे. थांब, लागले का? चल
हा, चल इकडं इथं तिकडे घे चल. पाराला उचल घ्या असं घ्या.
थांब थांब, ह्यो जायचा.
हे नंतर ब्लॉग बनव.
तर गाईज बघा असली मोठी साईज आहे माशाची लागलेला आहे.
येऊ चल चल.
पहिले ठेवतो, नाही लागला काढतो.
तिथं आहे पण एक.
छोटे साईजचं आहे तिलापिया, बघा मीडियम साईज. आणि तिथं पण लागलेला आहे मासा. आणि आणखीन एक झाला आहे आमच्या इकडं, बघू आता किती लागले. गाईज आता एक भिसा काढला, आता झाली दुसरी बघतोय. त्याला पण लागलेलं सात आठ मासं, ते काढलं नाही झालेलंच आहेत. आता मी ई ई मोबाईल धर <laughs> अटॅक. यो सोड, यो सोड ना, यो सोड,
त्या आईला दिसलं नाही नशीब.
घे उचल उचल. तर आता यो इथंच आपला तिलापिया, पहिली शिखर बारकी.
इंग्लिश
कार त्याला कार.
मोठं तर राहून दे.
चला बनवायला बा.
तर हे सफेद सफेद दिसतात नाही थर्माकोल, इथपर्यंत गेलेला आहे आपला जाला.
बाहेर व्हायला तुम्हाला
आणि मग आता तो मासे दिसत ना आम्हाला पुढे लागले, दोन आहेत बघ ते.
आहे ना, तीन आहे ना.
आता पावसाला थोडे पावसाला सुरुवात झालेली आहे. आज भरपूर पाऊस पडला आणि आपले क असं माल्याचं मासं खायला भेटतं ना आपल्याला. तर अजून पाऊस चालू झाला ना असं माल्याचं मासं सगळं वरती चढतात. जी नदी आहे आणि इथून मासं चढतील इकडं वरती पुरं पुरं जातील सगळं.
दांडी इकडं मास
तर सगळं मासे आमचे बिशाना भेटतील म्हणून आम्ही आज आलो. अजून पाऊस जास्त जोरान पडायला लागला म्हणजे नदीला वाता पाणी झाले हो, सगळं मासं खालून वरती येतील. माल्याचं मासं तर हे अंडी सोडायला येतात वरती. ए ए ए घालवशील घालवशील
नाही जाणार माझ्या हाताने म्हणलं जाणार नाही सेफ आहे.
वर आता त्याला. तर काहीच हे बघा, ह्यो आहे खरबा, ह्यो काढ पहिले, तर तसा निघणार नाही नीट त्याला याच्यातनं काढ डायरेक्ट.
सहज निघाल, एक मिनिटात निघाल ह्यो मासा उलटी.
एकदम बिग साईज, तर चिकट नाही, big size
You see this is खरबा.
खरबा. तो बोलताना खरबा, बघा खरबा
खरबा नुसतं चिकाट चिकाट नुसतं चिकाट चिकाट असते खरबा जाम.
दम दम.
इकडं घर, इकडं असं घर. This is Maliya.
आणि यो मलिया मलमले अजूनपर्यंत जिवंत.
This is Chungu Mangu.
आणि इथे एक छोटी एक दांडी. तर आपल्याला असे मस्त मासे भेटलेले आहेत आजचे.
This is Changu Mangu. This is Changu Mangu Dandi. Changu Mangu Dandi डोकं गायब.
तर आपल्याला असे मासे भेटलेले आहेत अशा प्रकारे. म्हणजे तर मी दाखवतो तुम्हाला ते मासे. हे बघा गाईज, आपल्याला मी दीड दीड तासाच्या मेहनतीनंतर एवढं मासे भेटले आणि हे सगळं अंड्यांचं म्हणजे गाबोळीन भरलेलं मासे आहेत, मल्याचे मासे. तर आजची व्हिडिओ आपण इथेच समाप्त करू आणि व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करायला विसरू नको.